नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सर्वांनी टायटल बघितलेला असेलच आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच व्हिटॅमिन डीची कमतरता का होती, त्याची कारणं, लक्षणं आणि उपाय ही संपूर्ण माहिती जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिले तर व्हिटॅमिन डी आपल्या शरीरासाठी कशा पद्धतीने कार्य करत असते, कोणते दोन घटक आहेत आणि व्हिटॅमिन डी म्हणजे काय हे जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. बहुतांश लोकांना जे आहे व्हिटॅमिन डीची कमतरता होत असते आणि बऱ्याचशा लोकांना जे आहे व्हिटॅमिन डी हे उन्हापासून मिळते हे सुद्धा माहीत आहे. तर आता आपण जाणून घेऊया की व्हिटॅमिन डी म्हणजे काय. तर व्हिटॅमिन डी म्हणजे किंवा कॉलोफॅक्सिफिराईल हा सगळ्यात महत्त्वाची कार्य पार पाडण्यासाठी आपल्या शरीरातील महत्त्वाचा एक घटक आहे. त्याच पद्धतीने आपल्या हाडांचा आणि दातांना मजबूत बनवण्याचं कामसुद्धा व्हिटॅमिन डी करत असतं. त्याच पद्धतीने मज्जातंतू आणि स्नायूंना बळकट करण्याचं काम जे आहे ते व्हिटॅमिन डीमुळं महत्त्वाची भूमिका बजावत असते. व्हिटॅमिन डी आपल्या शरीरातील पाचन संस्था जी आहे त्यामधून जे आहे कॅल्शियम शोषून घेतं व आपल्या दातांच्या आणि आपल्या हाडांपर्यंत मोठ्या प्रमाणात त्याचा पुरवठा करून ठेवण्याचं काम करत असतं आणि हे अत्यंत महत्त्वाचं आपल्या शरीरासाठी सुद्धा ठरत असतं. त्याच पद्धतीने आपण बघणार आहोत की व्हिटॅमिन डी जे आहे त्याचे दोन प्रकार कोणकोणते आहेत. तर मुळात त्याचे दोन प्रकार पडतात. तर व्हिटॅमिन डीचे जे आहे पहिला प्रकार व्हिटॅमिन 2 आणि व्हिटॅमिन 3 असे दोन प्रकार पडतात. तर व्हिटॅमिन 2 जे आहे ते उन्हामध्ये ज्या वनस्पती उगवतात त्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्याचा समावेश असतो आणि त्याच पद्धतीने व्हिटॅमिन 3 जे आहे ते प्राणीजन्य पदार्थामध्ये त्याचा मोठ्या प्रमाणात समावेश असतो. उदाहरण म्हणजेच की मासे, साल्मन, फिशचं जे ऑइल असतं त्यामध्ये, फिश चे जे लिव्हर असतं त्यामध्ये, अंड्याचं जे पिवळा बल्क असते त्यामध्ये आणि त्याच पद्धतीने डेअरीचे सर्व पदार्थ त्यामध्ये तूप, दूध, दही हे सगळे जे पदार्थ आहेत म्हणजे डेअरीचे संपूर्ण पदार्थामध्ये जे आहे व्हिटॅमिन डी जे आहे मोठ्या प्रमाणात असतं. त्याच पद्धतीने जे आहे व्हिटॅमिन डी जे आहे ते सोयाबीनमध्ये, मसूरमध्ये आणि जवस जे असते त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे, ड्रायफ्रूटमध्ये सुद्धा आहे, अक्रोडमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन डी जे आहे ते आपल्याला मिळू शकतं. त्याच पद्धतीने आपण बघणार आहोत की व्हिटॅमिन डीच्या कमतरतेची लक्षणं कोणते किंवा कारणं कोणते आहेत ते जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले कारण म्हणजे तुमचं जर तुम्ही बाहेर पडत असाल आणि तुमचे सर्व अंगभर कपडे असतील, तुम्ही कोणत्याही शरीराला जे आहे ऊन लागूच देत नसाल तर अर्थातच तुम्हाला व्हिटॅमिन डीची जी आहे कमतरता भासत असते. त्याच पद्धतीने व्हिटॅमिन डी जे आहे ती गर्भवती महिलांमध्ये सुद्धा त्याची कमतरता असते, पण त्यांना जे आहे सप्लिमेंट दिलं जातं त्यामुळे ती भरून निघते. त्याच पद्धतीने हाडं ठिसूळ होत असतील तर अर्थातच ती व्हिटॅमिन डीची कमतरता आहे हे सुद्धा त्याचं मोठं कारण असते. त्याच पद्धतीने आपण बघू शकतो की व्हिटॅमिन डीची जर कमतरता असेल तर हाडांमध्ये जे आहे कटकट वाजतं व हाडं जे आहे ते ठिसूळ होण्यासाठी सुद्धा व्हिटॅमिन डीची कमतरता मानण्यात आलेली आहे.
त्याच पद्धतीने पचन संस्थेच्या ज्या समस्या असतात त्यामुळे सुद्धा व्हिटॅमिन डीची कमतरता आहे असं लक्षात येते. त्याच पद्धतीने बघा लहान मुलांमध्ये एक आजार असतो, त्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन डी, तर त्या आजाराचं नाव काय आहे तर त्या आजाराला रिकेट्स हा आजार जो आहे लहान मुलांमध्ये मोठ्या प्रमाणात आढळून येतो. आणि या आजारामध्ये काय होते तर या आजारामध्ये जे हाडं आहेत ते वाकडे तिकडे दिसायला लागतात, वाकडे तिकडे होतात आणि लहान मुलांचे पाय जे आहेत ते वाकायला लागतात. व हा जो आजार आहे तो वृद्ध लोकांमध्ये दिसून येतो, ज्यांचं वय जास्त असतं त्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन डीची कमतरता आहे असं लक्षात येतं व त्यामुळे हे आजार जे आहेत ते होत असतात. बघा आपल्या शरीरातील जे असतात वेगवेगळ्या पद्धतीचे आजार होण्याचं कारण असतं आपल्या शरीरातील अनेक मिनरल्स कमी होणे आणि व्हिटॅमिन्स कमी होणे, त्यामुळे जे आहे विविध आजार आपल्याला होत असतात. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिटॅमिन डीमुळे जे आहे हा आजार लहान मुलांमध्ये होत असतो. त्यामुळे जर जन्म झालेल्या मुलांना काय म्हणतात की त्याला उन्हाला ठेवत जा, कारण बघा आईच्या पोटामध्ये त्याला व्यवस्थित जे आहे व्हिटॅमिन डी मिळत नाही. त्यामुळे काय होतं की मुलाला जे आहे जन्मल्यानंतर सांगतात की त्याला थोडं थोडं तुम्ही ऊन देत जा आणि सगळे जे आहे मातावर्ग देत पण असतात. पण त्याच पद्धतीने आपण बघणार आहोत व्हिटॅमिन डी तयार कसं होतं तर सूर्यप्रकाशातून त्वचेमध्ये शोषण होऊन शरीरात व्हिटॅमिन डी जे आहे ते तयार होत असतं. आपल्या शरीरातील कॅल्शियम आणि फॉस्फरस हे जे घटक असतात ते प्रत्येक हाडापर्यंत पोहोचतात आणि चांगल्या पद्धतीने व्हिटॅमिन डी पुरवण्याचं काम करत असतात. त्याच पद्धतीने आपण बघणार आहोत की व्हिटॅमिन डीची कमतरता अजून जे आहे हाडं ठिसूळ होण्यासाठी सुद्धा होत असतात आणि मानसिक ताणतणाव व चिडचिडपणा होण्यासाठी सुद्धा व्हिटॅमिन डीची कमतरता ती जी आहे ती दिसून येते. त्याच पद्धतीने जर डिप्रेशनमध्ये जाणं किंवा कोणतंही काम करण्यास मन न लागणं, बघा आपल्या शरीरात जर प्रतिकारशक्ती व्यवस्थित नसेल, आपल्या शरीरात जर प्रतिकारशक्ती वारंवार कमी होत असेल तर ही सुद्धा व्हिटॅमिन डीची कमतरतेची लक्षणं जाणून येतात. कारण जर आपल्या शरीरात प्रतिकारशक्तीच वाढली नाही तर होणारे जे आजार आहेत त्याला तोंड देऊ शकत नाहीत आणि बरेचदा काय होतं की मग अनेक आजार आपल्याला उद्भवतात. त्यामध्ये जे आहे मधुमेह, BP, sugar, high BP, low BP या सगळ्या जे प्रकार असतात, ब्रेस्ट कॅन्सर असतो, हे सगळे जे प्रकार आहेत व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे व्हिटॅमिन डीची पूर्णता आपल्या शरीरात असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच पद्धतीने आता आपण थोडक्यात लक्षणं बघणार आहोत. तर व्हिटॅमिन डीचे कोणकोणते लक्षणं आहेत, जर आपल्याला व्हिटॅमिन डी असं ओळखून घ्यायचं असेल तर कोणकोणती लक्षणं आहेत तर बघा थकवा येणे म्हणजे की विनाकारणचा थकवा. जर तुम्ही छान पद्धतीने झोपला असाल, जेवणसुद्धा छान झालं असेल तरीही तुम्हाला विनाकारणचा थकवा येत असेल तर ही जी लक्षणं आहेत ती व्हिटॅमिन डीचे समजण्यात येतात. त्याच पद्धतीने सतत जे आहे उदास वाटत असते, म्हणजे कोणताही कार्यक्रम असो किंवा कोणतीही मुवमेंट असली तर तुम्हाला सारखं जे आहे ते उदास वाटत असेल तर ही सुद्धा जे आहे व्हिटॅमिन डीची कमतरता आहे असं मानण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने बघा व्हिटॅमिन डीची कमतरता जी आहे ती अंगदुखी, सांधेदुखी यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात दिसून येते. कारण आपल्या शरीराला जर व्यवस्थित कॅल्शियमच पोचलं नाही तर अर्थातच आपल्या हातापायामध्ये जे आहे दुखणं सुरू होते, सांधिवात मोठे प्रमाणात वाढत असतात, त्यामुळे सुद्धा हे लक्षणं जे आहे ते सांधिवातीचं आहे, सॉरी हे जे लक्षण आहे ते व्हिटॅमिन डीचं दिसून येते. त्याच पद्धतीने आपण बघणार आहोत की आपण आता याच्यावर उपाय काय करू शकतो, तर अर्थातच उपाय करू शकतो. जर आपण डॉक्टरांकडे गेले तर डॉक्टर जे आहेत आपल्या रक्तामध्ये जे रक्तांचे रिपोर्ट येतात त्यामध्ये स्पष्ट येतं की व्हिटॅमिन डीची तुम्हाला कमतरता असतील तर ते आपल्याला अनेक प्रकारचे सप्लिमेंट देतात आणि काही कोर्ससुद्धा देतात ज्यामध्ये निदान होऊन आपल्यावर त्याचा फायदा होऊ शकतो. पण जर नैसर्गिकरित्या पण ह्या सगळ्यांना गोष्टी करता आपण नैसर्गिकरित्या आपलं जे आहे व्हिटॅमिन डीची कमतरता जी आहे ती भरून काढू शकतो. काहीच करायचं नाही आहे तुम्हाला, कोणतीही सप्लिमेंट वगैरे घ्यायची नाही. सकाळी उठल्यानंतर तुम्ही अर्धा तास कवळ्या उन्हात उभं राहू शकता किंवा बसू शकता, त्याने खूप चांगल्या पद्धतीने आपल्या शरीरासाठी उपयोग होणार आहे. पण बसण्याआधी तुम्ही शक्यतोवर कसं बसायचं आहे की उन्हाकडून पाठ करायची आहे किंवा मग आपलं ज्या शक्यतोवर तुम्ही जे आहे पाठ करून बसा उन्हाकडे, किंवा मग तुम्ही पोट जे आहे त्यालासुद्धा थोडंसं ऊन लागलं तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला डी जे आहे, डी व्हिटॅमिन जे आहे त्याची कधीच कमतरता होणार नाही. त्याच पद्धतीने दुसरं जे आहे तर तुम्हाला तिळाचं तेल लावून जे आहे 20 मिनटं जर तुम्ही कवळ्या उन्हात बसले तर तुम्हाला आठवड्यात कधीही व्हिटॅमिन डीची कमतरता भासणार नाही. कारण ती जे आहे व्हिटॅमिन डी जे आहे ते मोठ्या प्रमाणात शोषलं जातं, त्यामुळे जे आहे तुम्हाला व्हिटॅमिन डीची आहे जी कमतरता भासणार नाही. त्याच पद्धतीने तुम्ही आहारामधून सुद्धा व्हिटॅमिन डी जे आहे मोठ्या प्रमाणात घेऊ शकता, मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने तुम्ही दूध, डेअरी, माशामधले जे प्रकार असतात त्यामध्ये सुद्धा घेऊ शकता आणि अक्रोड घेऊ शकता. सोयाबीनसुद्धा तुम्ही आठवड्यातून एकदा जरी खाल्ली तर तुम्हाला कधीही व्हिटॅमिन डीची जी आहे ती कमतरता भासणार नाही. त्याच पद्धतीने सोयाबीन घ्या, अक्रोड घ्या, हे सगळे विविध ड्रायफ्रूट आहेत, ते जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये थोडे थोडे समाविष्ट केले तर अर्थातच तुम्हाला व्हिटॅमिन डीची कधीही कमतरता भासणार नाही आणि खूप चांगल्या पद्धतीने व्हिटॅमिन डी जे आहे तुमच्या शरीरात राहील. तर अर्थातच व्हिटॅमिन डी जे आहे ते आपल्या शरीरात सर्वसामान्य म्हणजे नॉर्मल किती असावं, तर नॉर्मल जे आहे आपल्या शरीरात ते आहे 30 ते 100 जे आहे, तर त्याची मोजणी जी आहे 100 ते 30 नॅनो मिलीग्रॅम पर मीटरमध्ये असते, तर एवढं आपल्या शरीरात ते असणं नॉर्मल आहे. तर त्याच पद्धतीने बघा ते जास्तसुद्धा होतं आणि कधी कधी कमीसुद्धा होतं, तर हे जे आपण रिपोर्ट करत असतो त्यामध्ये ते दिसून येतं. अशा पद्धतीने आपण संपूर्ण माहिती जी आहे व्हिटॅमिन डीची बघितलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओ.